तर नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आपण बनवूया बटाट्याच्या चकल्या. ह्या जरा वेगळ्या पद्धतीच्या, म्हणजे वेगळ्या नाही, तुम्ही करत असताल, पण मला हे चकल्या अशा प्रकारच्या खूप आवडतात. तर यासाठी मी 3-4 चांगले मध्यम आकाराचे बटाटे कट करून घेतले, उभे कट करायचे. आणि इकडे कांदा आहे, तर हा कांदा पण आपल्याला उभाच कट करायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आहे आणि एक टोमॅटो आहे आणि इथे कढीपत्ता, इथे लसूण आहे, इकडे कोथिंबीर आहे. आता ही एक हिरवी मिरची आहे, ती इथं शिल्लक होती, ती याच्यात आलेली आहे, ती आपली कढीची आहे. तर आपण इकडे कढी बनवलेली आहे, ही आहे कढी आणि यामध्ये आहे पांढरा भात, व्हाईट कलरचा भात बनवलेला आहे. आणि आता इथे मी ही बटाट्याचे जे चकोले आहेत ना, चकोले वेगळ्या आणि ही थोडक्यात सुकी भाजीची. तर ही कशा प्रकारे बनवते ते मी दाखवते तुम्हाला आणि खूप छान लागते बरं का ही भाजी. मी सुरुवात करते. सुरुवातीला मी यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. इकडे आपली कढी पण झालेली तोपर्यंत. हे पहा, कढी पण छान झाली, कढी पण आपली फुटली नाही, काही नाही, छान झाली. मी कढी करताना कढीमध्ये मीठ टाकत नाही, त्यामध्ये वरून नंतर मीठ टाकते कढी झाल्यानंतर. तर आता ही कढी झालेली आहे. तर इकडे मी घेते तेल, चांगलं तापलं की याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. तापलेले आपलं तेल, आता मी मोहरी हातानेच टाकली, माझा हात चांगला होता. आता आपल्याकडे जिरे संपलेले आहे, त्यामुळे मी जिरे नाही टाकते. आणि इकडे लसूण टाकला, म्हणजे लसूण टाकला आणि नंतर कढीपत्ता, कढीपत्ता थोडासा ओला होता, नंतर कांदा. तर आता मी कांदा टाकलेला याच्यामध्ये, आता कांदा चांगला परतून घेते आहे. जर तुम्हाला कांदा आणि लसूण हे दोन्हीचा गुणधर्म एकच असतो, जर तुम्हाला लसूण नसेल टाकायचं तर नका टाकू, किंवा कांदा नसेल टाकायचा तर फक्त लसूण टाका आणि लसूण दोन्ही टाकायचं. तर शक्यतो ह्या भाजीला आहे ना कांदाच टाकायचा, कांद्याने छान लागते ही, म्हणजे कांद्यामुळेच हिला चव येते. तर अशा पद्धतीने कांदा आपला छान परतला, आता हा लालसर झालेला आहे. आता मी टोमॅटो पण टाकते. टोमॅटो पण उभेच कापायचे, कांदा उभा कापायचा, बटाटे जे आहे ना हे पण असे उभे कापून घ्यायचे, असे असे उभे कापायचे. आता फक्त आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, ती नंतर टाकायची. हे सगळं असं छान परतून घ्यायचं. लाल तिखट नाही टाकायचं, मसाला टाकते, मसाला टाकायचा, लाल तिखट नाही टाकायचं. मसाला टाकते मी 3 ते 4 चमचे, थोडी हळद, थोडीशी धना पावडर, थोडासा प्रवीण कांदा मसाला आणि कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट, त्याला कलर येतो छान.
हे मी परतून घेते. जास्त तिखट नाही बनवायचं ना, म्हणून मी थोडं कमी टाकलं. म्हणजे मसाला परतताना मसाला पटकन परतला जातो मिठाने आणि चव पण येते छान, त्या मसाल्याला मीठ लागतं. छान परतून घेतले आणि इथे ना बटाटे 2-3 पाण्याने धुवून घेतलेले. एक सेकंद थोडं, एक मिनिट, अर्धा मिनिट आहे ना, थोडासा मसाला परतू द्यायचा छान, असा छान शिजू द्यायचा 1 मिनिट, अर्धा मिनिट ठेवणार आहे आणि झाकून ठेवणार आहे कढी, म्हणजे आपलं कढी. तर मी या किचनीनं मिशोवरनं मागवलं मी. ते काय होतं, किचनमध्ये स्वयंपाक करताना आपल्याला ते ओढणी घेऊन स्वयंपाक करताना थोडंसं हे व्हायचं, तर मी म्हटलं मग आणा, म्हणून मी ॲप्रन घेऊन आलेली, सॉरी ऑनलाईन मागवले, ऑनलाईन. तर हे वॉटरप्रूफ आहे. मला पण सवय नाही आहे किचनच्या ॲप्रनची, पण ते व्हिडिओ बनवताना व्यवस्थित नाही वाटत म्हणून मी आणलं. चला आता मी घेते मिक्स करून. तर आमचं संध्याकाळचं असं रुटीन आहे की बटाट्याची भाजी केलेली मी, इकडे कढी केली, पांढरा भात आणि चपात्या, आणि दोन दोन नाही, मी एका ज्वारीची भाकरी करणार आहे. कमी आहे. आता मला कढीमध्ये भजी बनवायची होती, पण बेसन पीठ नसल्यामुळे मी त्या कढीमध्ये भजी बनवलेली नाही, बेसन पीठ नव्हतं. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, याला ना वाफेवर शिजून द्यायचं, याला फक्त शितड द्यायचा पाण्याचा आणि याच्यावरती प्लेटामध्ये पाणी ठेवायचं, जेणेकरून त्या वाफेवरती ती शिजल भेंडी. आता मी थोडंसं मीठ मसाल्यामध्ये कमी टाकलं होतं, आता थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये अजून. एवढं काय करते ती? कोथिंबीर टाकली मी आता. आणि आता हे मी भांडी धुवून आहे ना कढीवरती झाकून ठेवते. आता अशी प्रकारे छान कढी झाली, मस्त फुटली नाही कढी छान. आता त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ टाकायचं. एक मिनिट. कढी झाली, आता भजी ठेवायचं आणि इकडे लगेच मी आता पोळ्या करून घेणार. पोळ्या चपात्या एक मिनिट असं करून घेते आणि याला झाकून ठेवायचं आपल्याला. कोथिंबीर टाकलेली मी आता. याला लगेच थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा, पाणी टाकायचं नाही, थोडंसं एकदम. आता हे पाणी लय थोडंसं आहे, बटाटे थोडे जाड आहेत ना, तर तुम्हाला वाटेल ते पाणी जास्त आहे, माझ्याकडनं पाणी गेलं हातातनं पडलं, पण एवढं पाणी नाही टाकायचं. इथं थोडंसं पाणी सांडलं, मी पुसून घेते.
असं झाकलं मी आणि याच्यावरती हे स्वयंपाकाचं पाणी माझं, तर मी याच्यावरती पाणी टाकते आता. आणि हे जे वाफेचं पाणी आहे ना, हे याच्यामध्ये याच्या खाली पाणी पडतं, त्याच्यावर शिजवायचं. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. आणि इकडे आता मी पोळ्या करायला घेणार आहे. तर चला, अशा पद्धतीने <clears throat> चपात्या झालेल्या आहेत माझ्या. अशा चपात्या झाल्या म्हणजे 5-7 चपात्या केल्यात मी इथे. 1, 2, 3, इकडे 4 आणि अजून एक चपाती भाजी शेकायची बाकी. अशी मी अशा लाटून घेतल्यात मी आधीच, 4-5 चपात्या लाटून घेतल्या पटपट आणि गरम करते तवा. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी झाकण काढलंच नाही, हे जर झाकण काढलं तर पाणी पडू शकतं म्हणून मी हे झाकण काढलेलं नव्हतं. तर आता मी झाकण काढून, कारण की 5-7 मिनटं झालेत माझे, तर बघूया झाकण काढून.
स्टार्ट.
तर चला आता मी तुम्हाला ना भाजी शिजली का पाहू आपण. आता हे पाणी आपल्याला सावकाश काढायचं, याच्यामध्ये पडलं नाही पाहिजे. तर याच्यामध्ये आता अशा पद्धतीने झाले. आता हे पाणी मी ज्वारीची भाकरी बनवायची मला इकडे त्याच्यासाठी वापरते, कारण की हे पाणी मी स्वच्छ पाणी वापरलेलं पिण्याचं. आता ते मला एक भाकरी करायची राहिली माझी फक्त. हे दाखवते तुम्हाला कसं झालं. अशा पद्धतीने झालं. याला जास्त पण नाही पाणी आटवायचं, असंच ठेवायचं, असं थोडंसं ओलसर ठेवायचं, असं जास्त पाणी नाही आटवायचं. बटाटा शिजलाय का मी पाहते, तुम्हाला दाखवते मी बटाटा शिजलाय का. आता याच्यामध्ये ना आता हा हे पहा मस्त शिजलं आहे आपल्या बटाटा, पूर्ण छान शिजलेला आहे. आणि आता झाकून ठेवलं ना अजून छान शिजेल, म्हणजे 5 मिनटं आपण झाकूनच ठेवतो ना भाजी. तर अशा पद्धतीने पाणी आटवायचं नाही, थोडंसं असं ओलसरच ठेवायची ही भाजी, जास्त सुक्कट सुक्की सुक्कीसुद्धा नाही करायची अशी. छान झालेलं आहे. तर चला अशा पद्धतीने झालं आहे आजचा मेनू आपला कढी भात, बटाट्याची छान सुकी भाजी, चपाती आणि ज्वारीची भाकरी. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि इथे मी भाकरी करणार आहे. तर हे थोडंसं पाणी कोमट झालं आहे, हे भाकरीचं पीठ मळणार आहे, ते पाणी वायाला नको घालवायला म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.